उपस्थित मावळ लोकसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय उमेदवार आणि विद्यमान खासदार आदरणीय श्रीरंगआप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी महायुतीच्या आजच्या या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. आपल्या सर्वांना माहिती आहेच, महायुतीचा एक भाग म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री यांनी सुद्धा या महायुतीतच गेली 10 वर्ष ते आहेत आणि महायुतीला पाठिंबा दिलेला आहे आणि मोदी साहेबांसोबतच मंत्रिमंडळात आहेत, त्यामुळं पाठिंबा आहे. सध्या ते प्रचार सुद्धा करत आहेत. त्यामुळे आम्ही सर्व इथे पिंपरी चिंचवडमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबत आहोत. आपण सोबत म्हणजे महायुतीसोबत आम्ही गेले 10 वर्ष आहोत, आजही महायुतीसोबत असणार आहोत. अत्यंत चांगल्या पद्धतीनं महायुतीचं काम करणार आहोत आणि या मतदारसंघातून आप्पा बारणे यांना 100% निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. सर्वांचं धन्यवाद. Thank you.